हा बोला अवताडे साहेब, बोला.
अध्यक्ष महोदय, अ, प- पंढरपूरला लाखो भाविक या या वारीच्या निमित्तानं येतात आणि अध्यक्ष महोदय, सर्व वारकऱ्यांचं, भाविकांचं आणि तिथल्या असणाऱ्या सर्व लोकांचं त्या ठिकाणी आरोग्य चांगलं राहावं त्यामुळे सन एको अठराशे एकोणनव्वद साली मेहतर समाजाला या ठिकाणी पंढरपूरमध्ये अ, साफसफाई करण्याकरता या ठिकाणी आणलं गेलं.
प्रश्न घ्या.
आ- अध्यक्ष महोदय, आता दादांनी अ, खूप एक अ, महत्त्वाचं उत्तर, चांगलं समर्पक उत्तर दिलेलं आहे, परंतु या निमित्तानं मला दादांना अजून एक स्पेसिफिक प्रश्न करायचा आहे. अध्यक्ष महोदय, अ, जवळजवळ उच्च न्यायालयाची समिती झाली, समितीने त्या ठिकाणी आयुक्तांना नेमलं, स-, आयुक्ताची समिती झाली, आयुक्तांनी त्या निमित्तानं त्या ठिकाणी सर्व आदेश देण्यात आले. तसा प्रस्ताव माननीय कलेक्टर महोदयांनी शासनाकडे पाठवलेला आहे आणि शासनाकडं हा गेले कि-, कित्येक दिवस या ठिकाणी प्रलंबित आहे. माझा स्पेसिफिक, अ, अध्यक्ष महोदय हा प्रश्न असा आहे की दादा, विहित वेळेत आणि किती वेळेत, कारण, अ, या मेहतर समाजाला, अ, अध्यक्ष महोदय दोनशे तेरा लोकांच्या कुटुंबाचा प्रश्न आहे, तर किती वेळेत या ठिकाणी यांना घर, स-, घ-, घराची सदनिका बांधून आपण देणार आहे, एवढं, अ, हे खुलासा करावा.
नाही, पाच मिनिटं वाढवतो म्हणून.
अ, अध्यक्ष पाच मिनिट.
सभागृहाची वेळ पाच मिनिटासाठी वाढवण्यात येत आहे.
सब अध्यक्ष महोदय, मी सुरुवातीला सांगितले की सुधारित पंढरपूर तीर्थक्षेत्र विकास आराखडा तयार करण्याची प्रक्रिया चालू आहे. राज्याच्या विद्यमान मुख्यमंत्री महोदयांनी पण काही सूचना दिल्या आहेत. मागे एकनाथराव शिंदे साहेब मुख्यमंत्री असताना त्यांनी काही सूचना दिल्या आहेत. समाधान अवताडे साहेब तिथलं प्रतिनिधित्व करतात. इतर पण काही मान्यवरांचा नाही म्हटलं तर पांडुरंगाच्या दर्शनाच्या निमित्तानं संबंध येतो, वारकरी संप्रदायाचा येतो, अनेक सदस्यांचा येतो आणि त्याच्यामुळं हे प्रलंबित राहिलं हे गोष्ट आम्हाला मान्यच आहे. परंतु सुधारित आराखड्यामध्ये आता ह्या सगळ्या घरांचा आपण समावेश करतो दोनशे तेरा रहिवाशांचा. आणि अध्यक्ष महोदय, नुसता तो दोनशे तेरा रहिवाशांचा समावेश करत नाही, तिथं आपण तेरा इमारती बांधतोय, ते दोनशे तेरा रहिवाशांच्या करता तेरा युनिट बांधतोय आणि ते करत असताना बारा इमारती चार मजली आहेत, एक इमारती पाच मजली आहेत आणि शिवाय सात इमारतीमध्ये चोवीस गाळे दुकानाचे ते पण आपण काढतोय. मी स्वतः पुन्हा आज किंवा उद्या कलेक्टरला सांगतो किंवा सुधारित पंढरपूर तीर्थक्षेत्र विकास आराखडा हा किती दिवसात त्या बाबतीमध्ये तयार होईल आणि तो त्याला बाकीचा वेळ लागत असला तर हा मुद्दा लवकर क्लिअर करून ह्याकरता निधीची पण कमतरता आम्ही वित्त विभाग कमी पडू देणार नाही आणि जितकं फास्ट करता येईल ते समाधान अवताडे सभागृह संपल्यानंतर तुम्ही माझ्याबरोबर चला, आपण लगेचच पण कलेक्टरला फोन लावू आणि नक्की महिन्यात, दोन महिन्यात, तीन महिन्यात जे काय असेल ते उत्तर मी तुम्हाला देतो.